महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मी सध्या भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील ग्राम दिघोरी येथे आहे आणि दिघोरी येथे असताना हा एक तुम्ही बघू शकता, हा इथं बांधकाम सुरू आहे. तर हा बांधकाम बुद्धविहाराचं बांधकाम असल्याचे सांगितले जात आहे, मात्र हा बांधकाम योग्यरित्या होत नसल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिक यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे ठेकेदाराकडून असं बोललं जात आहे की हा बांधकाम योग्यरित्या केला जात आहे, मात्र ह्या संदर्भात संबंधित येथील ग्रामस्थ नागरिक आहेत ह्यांची आणि ठेकेदाराची सर्वानुमते पोलीस स्टेशनला बैठक पार पाडण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही वाढीव काम करून देऊ असा मुद्दा उचलण्यात आला होता, मात्र वाढीव बांधकाम करून न दिल्यामुळे आता नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला आहे. जर त्यांच्या पद्धतीनं जर हा बांधकाम न झाल्यास तर सर्व ग्रामस्थ आणि जे काही मोहल्ल्यातील लोक आहेत हे रस्त्यावर उतरणार आहेत. या संदर्भात नेमकं काय विषय आहे हे आपण News fifteen मराठीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परिचय सांगा.
माझे पूर्ण नाव देवेंद्र पुरुषोत्तम चिमनकर, सहार मोहल्ला दिघोरी मोठी.
तर हा जो बांधकाम आहे, तुमच्या मागचा जो बांधकाम, पाठीमागचा बांधकाम आहे, तो बांधकाम कशाचा आहे?
तो बांधकाम चावडी बांधकाम आहे आणि त्यासाठी आपणच प्रयत्न केला. परंतु ज्या पद्धतीनं आम्ही इंजिनियरसोबत वारंवार वारंवार चर्चा करून हां ज्या पद्धतीनं ह्या मोल वाड्यातील लोकांना ज्या पद्धतीचा पाहिजे आहे त्या पद्धतीचा ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. त्यानंतर सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशन दिघोरी मोठी यातले ठाणेदाराच्या सहित ह्या वार्डातील काही लोकांच्या संमतीनं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि वाढीव बांधकाम करून देण्याचे आम्हाला आश्वासन दिलं, पत्र दिला आणि पत्र देऊनसुद्धा त्या पद्धतीचं काम होत नाही आहे, म्हणून त्यामुळे आम्ही ह्या पा बांधकाम बंद पाडलेलं आहे. आम्हाला जेव्हापर्यंत वाढीव बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत आम्हाला बाकीचं बांधकाम करू द्यायचं नाही आहे.
एकीकडे ठेकेदाराकडून असं बोलला जात आहे की बांधकाम हा पूर्ण परिपूर्ण इस्टिमेटनुसार होत आहे, तर नेमकी तुमची तक्रार कशाची आहे?
बांधकाम परिपूर्ण नाही आहे. आम्ही जे बांधकाम होणार होता त्या बांधकामाच्या व्यतिरिक्त आम्ही दिवाळी पाडल्या. इथे पूर्ण बंदिस्त पेक पेक म्हणजे बंदिस्त घर बनवण्यात आला होता. त्या दिवाळी नाही पाहिजे, ग्रिल नाही पाहिजे, आम्हाला टाईल्स नाही पाहिजे, पी ओ पी नाही पाहिजे. त्या व्यतिरिक्त आम्हाला बाजूला जी जागा आम्ही खुली करून दिला होता, ज्या एका व्यक्तीचा उदरनिर्वाह होत होता, एका कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता, त्याचं घर आम्ही खाली केला आणि त्या घराला घर खाली करूनसुद्धा ते जागा आमची आता म्हणजे ओस पडलेली आहे, त्या ओस पडलेल्या जाग्यावर आम्हाला जेव्हापर्यंत बांधकाम होत नाही तेव्हापर्यंत तो बाकीचा पण बांधकाम होणार नाही आणि बाकीची पण स्लॅब पडणार नाही. आणि
समजा बांधकाम समजा तसं जर न झाल्यास तुमचा का पावित्र्य पुढं?
आम आमचं फक्त इथं आम्ही उपोषण करू आणि जेव्हापर्यंत आम्हाला पत्र दिलं ना, लिखित पत्र दिलेलं आहे इंजिनियर साहेबांना, लिखित पत्र दिलेलं आहे सत्तावीस तारखेला पोलीस स्टेशनमध्ये सर्वांच्या सहमतीनं, आणि ते सर्व त्यांनी मान्य केला आणि ते आज आले नाही आणि दुसऱ्यांना पाठवला, त्यांना ते सहन होत नाही, त्याच्यामुळे ते आले नाही, असंच माझं म्हणणं आहे.
माझा निंबुनाबाई शेतकुरा चिमनकर.
तर हा जो आता बांधकाम सुरू आहे, ह्या अं, बांधकाम नेमका कसा सुरू आहे, काय अडचण आहे?
हां, काय अडचण आहे आम्हाला? हे उरली जागा आम्हाला हे याच्याबरोबर मग सलाब पाहिजे, तवरीक सलाब नाही पाहिजे.
अच्छा अच्छा. तर मग आता तुम्ही ह्यासाठी मग अं, पत्रव्यवहार वगैरे किंवा कोणाशी बोललो असेल ना, काय म्हणणं आहे त्यांचा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वगैरे वगैरे?
झाले पर ते मा मान्य नाही केला, गडीभर दाबून ठेवला.
अच्छा अच्छा. तर आता तुमची नेमकं काय मागणी आहे?
आम्हाला तो मा बांधकाम का नाही त्याच्याबरोबर झाले पाहिजे, तो पाहिजे.
अच्छा, समजा समजा जर झाला नाही तर?
ते उरली जागा हां, उपासनाले बसून सर.
समजा जर झाला नाही?